जय भीम सर्वांना, कशा आहेत सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असेल. मी naina, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर एकदम मस्तपैकी झणझणीत आज आपल्याला मच्छी फ्राय बनवायची, शिवाय कालवणसुद्धा बनवायचं, रस्सा बनवायचा. त्याचा कसं बनवते कसं नाही तुम्हाला मी दाखवणारच आहे. पूर्ण व्हिडिओ त्याच्यासाठी नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. दुसरं म्हणजे जरी तुम्ही पहिल्यांदा जरी मच्छी बनवत असाल ना तरीसुद्धा परफेक्ट बनवता.
तर आपण मस्तपैकी आज मच्छी फ्राय करणार आहोत आणि इथं दोन प्रकारच्या मच्छ्या घेतल्यात मी. कोणत्या कोणत्या घेतल्या ते तुम्हाला दाखवते. तर ही आहे हलवा मच्छी, जी मी एकदम मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली. ही हलवा 1 किलो आहे आणि ही कतला 1 किलो मच्छी आहे. आणि त्यातले जे थोडेसे पीस मी भाजीसाठी साईडला काढून ठेवलेत. तर हे बघा, तर भाजीसाठी साईडला काढून ठेवलेत आणि बाकीची मच्छी आपल्याला फ्राय करायची. आणि हे सुद्धा मस्त एकदम मोठी मच्छी होती ना, तर त्याचे मस्त असे चांगले पीस झालेत. हे बघा, मच्छी घेताना कधी पण लहान मुलं जर असतील ना तर मोठी मच्छी घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये काटे कमी असतात आणि पीस खूप चांगले असतात. बारकी जर मच्छी घेतली ना तर त्याच्यामध्ये काटे भरपूर असतात आणि ती लहान मुलांना खातासुद्धा येत नाही. ह्याच्यावरची स्किनसुद्धा अशीच राहू द्यायची, काढायची नाही आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढू शकताय. हे बघा, आणि दोन्ही मच्छी आपल्याला सेम मसाल्यामध्ये बनवायची. त्याच्यासाठी काय करणार आहे मी, दोन्हीला एकच मसाला लावणार आहे. आणि ही हलवा मच्छी आहे, त्याचेसुद्धा मस्तपैकी स्वच्छ पीस धुवून घेतलेत. तर आता ह्याच्यामध्ये काय काय मसाला टाकायचा ते बघूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन्ही मच्छी मिक्स होणार नाही आहे का तर आपल्याला समजणार आहे त्याचे पीस कसे आहेत आणि ह्याच्या कसे आहेत पीस. त्यासाठी एकत्र मसाला लावू शकतो आपण. जर तुम्हाला आवडत नसेल, जर तुम्ही बनवणार असाल दोन्ही सोबत तर वेगळा वेगळा मसाला तुम्ही लावू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची. हळद, मीठ आणि चवीनुसार चटणी. हे बघ, आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची 1 ते 1.5 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये पेस्ट टाकायची. हे बघा, आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पण मिक्स करू शकताय. मला आत्ताच मच्छी साफ करताना एक काटा लागला हाताला, त्यासाठी मी ना असं करायला लागले. पण आता ह्याच्यामध्ये मसाला टाकला ना तर मला हातानेच करणं आहे मिक्स. हे बघा, तरीसुद्धा किती मस्तपैकी मच्छीला सगळ्या मसाला लागलाय. आता तुम्हाला आणखीन एक सांगते, तुम्हाला अशी जर मच्छी फ्राय करायची ना तुम्ही अशीच करू शकताय, पण ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन टाकायचं आणि मग मच्छी एकदम मस्तपैकी फ्राय करायची. पण मला करायचे आहे कंटकीचा मसाला टाकून, तर असं एक पूर्ण पॅकेट मी टाकणार आहे ह्याच्यात.
तर अशी मच्छी जर बनवली ना ती मला खायला खूप जास्त आवडते आणि ही कंटकीची मच्छी बनवली ना तर ही माझ्या मुलांना खूप जास्त आवडते. तर असं आहे. तर मी कंटकीची मच्छी सगळ्यांसाठी फ्राय बनवणार आहे. पूर्ण एक पॅकेट टाकायचं आहे. 1 किलोला एक पॅकेट टाकतात, तर 1 किलोपेक्षा जास्त मच्छी आहे तरीसुद्धा मी एकच पॅकेट टाकायला लागले. तुम्ही बराबर हिसाबानुसार टाकू शकता, कमी जास्त 1-1.5 पॅकेट तुम्ही टाकू शकताय, पण मी एकच पॅकेट टाकणार आहे. आता लागलं तर थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे, खूप जास्त नाही, एकदम थोडंसं. तर मी थोडंसं पाणी ओतते, हे बघा. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणलं होतं ना हातानेच मिक्स करावे येते, चमच्याने किंवा असं करून होणार नाही हे पीठ मिक्स सगळं, तर हाताने असं मिक्स केलं तरच व्यवस्थित होणार आहे. पण काटा लय जब्बर लागला मला, माहिती आहे का मच्छी साफ करताना. मच्छीला तुम्ही जितका जास्त वेळ मसाला लावून ठेवचाल ना तितकी मच्छी चवदार लागणार आहे. आता मी जास्त वेळ नाही ठेवणार, अर्धा तास ठेवून, जास्तीत जास्त अर्धा तास ठेवून, बाकी जास्त टाईम माझ्याकडे नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाईम करू शकताय. जर तुम्हाला रात्री बनवायची असेल तर तुम्ही सकाळी मसाला लावून ठेवलं ना मच्छीला तरीसुद्धा खूप चवदार मच्छी बनेल. आणि जर रात्री म्हणजे सकाळी बनवायची तर रात्री मसाला लावून ठेवा फ्रीजमध्ये आणि सकाळी बनवा. जर वेळ असेल तर, नाहीतर लगे अर्धा तास 15-20 मिनटं जेवढा वेळ असेल तेवढं ठेवून फ्राय केली तरीसुद्धा मस्तपैकी चवदार लागते. बरेच जण काय करतात, हे पॅकेट टाकतात पूर्ण आणि दुसरा कोणताही मसाला त्याला लावत नाहीत. पण सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मसाला लावून जर मच्छी बनवचाल किंवा ह्याच्या जागेवर कंटकी तुम्ही म्हणजे चिकन जरी घेतलं ना ह्याच्या जागेवर तरीसुद्धा सगळे मसाले टाकून बनवा, इतकी चवदार आणि एकदम जबरदस्त अशी मच्छी बनते. शिवाय चिकन बनवलं तर चिकनसुद्धा मस्तपैकी असं फ्राय होतं. चिकनची मच्छीची बऱ्याच वेळा मी ही रेसिपी टाकलेली आहे, आमच्या घरी बऱ्याच वेळा अशी रेसिपी बनते. तर म्हटलं चला वापस एकदा दाखवूया, आज बनवणार होते तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. जर नवीन कोणी सबस्क्रायबर असतील तर ते बघतील आणि बनवतील. ठीक आहे, आता झाकून साईडला ठेवते तो.
तर इथं मच्छीचं कालवण बनवण्यासाठी एक मसाला तयार करायला लागले. एक टमाटर, कांदा आणि खोबऱ्याचा एक छोटा तुकडा मी गॅसवरती भाजून घेतला आहे आणि मिक्सरमध्ये आता बारीक तुकडे करून टाकते. थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी हा बारीक एकदम मसाला वाटून घ्यायचा आहे. काय होतं ना, कशाचं पण जर चिकनचं किंवा मटनचं किंवा मच्छीचं कालवण जर केलं ना, मसाला व्यवस्थित जर वाटला नाही ना तर त्याच्याखाली नुसतं सगळं माहीत आहे ही राहतो, एकदम असं खरबूड खरबूड मसाला राहतो आणि मग वरचं कालवण खाल्लं जातं आणि मग मसाला खालचा खायला नको वाटतं. तर बारीक मसाला वाटला ना तर कालवण सगळं मिळून येतं आणि खाली काही बुडामध्ये राहत नाही आहे. बऱ्याच वेळा रस्सा केला ना तर तसं होतं, खाली सगळा मसाला राहून जातो आणि कालवण कालवण वरती राहतं. बऱ्याच जणांचं होत असेल असं, कुणाचं होतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मसाला बारीक वाटा, तुमचं कालवण एकदम सरभरीत होईल.
तर मसाला मी वाटून घेतला आहे. नंतर कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची 1-1.5 चमचा पेस्ट टाकलेले आहे. आणि आता मी कालवण बनवायला सुरुवात करते. तर तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. तर 1 मिनटं थांबा, मी जवळून दाखवते तुम्हाला की मी कसं बनवते. पण त्याच्या आधी थोडंसं हलवून घेते आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट थोडीशी परतून झाली ना, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्या टाकल्यानं काय होतं, जर आपण त्याच्यामध्ये काय जर टाकलं ना तर ते बाहेर उडत नाही कढईच्या. तर तुम्ही कधी पण काय जर बनवत असाल ना आणि हळद टाकणं त्याच्यामध्ये गरजेचं असेल तर तेलामध्ये थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून तेलाचे जे हे असतं ना तडका, तो उडत नाही आहे गॅसच्या बाहेर, म्हणजे ते कढईच्या बाहेर किंवा पातेल्याच्या कशाच्या पण बाहेर उडत नाही आहे. तर मी थोडीशी हळद टाकली, नंतर त्याच्यामध्ये लाल चटणी टाकली, थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित हलवल्यानंतर जो वाटलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. तर हे बघा, आता हा मसाला आपल्याला 1-2 मिनटं मस्तपैकी असं परतून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे पाणी. खूप जास्त नाही, एकदम थोडंसं पाणी ओतायचं आहे. मिक्सरचं भांडं विसरून मी थोडंसं पाणी ओतणार आहे, तेवढंसं पाणी ओतलं आहे मी. आता ह्याला झाकून ठेवायचं जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत.
मच्छीला मसाला लावून अर्धा तासाच्या वरी झालंय. आता मच्छी फ्राय करण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलंय कढईमध्ये आणि इकडं कालवणाचा मसाला तयार करून ठेवलाय, पण कमी गॅसवरती 5 मिनिटं ठेवणार आहे, जेणेकरून मस्तपैकी असं तेल सुटेल तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये मच्छी सोडायची. तर आता तेल गरम झालं की मच्छी लगेच फ्राय करायला घेते. भात पण बनवलाय आणि मच्छी म्हणल्यानंतर आमच्या घरी सगळ्या आवडीनं भात खात्यात. सचिनला सांगितलेलं आहे भात खायचा नाही म्हणून, तर ते आता जास्त करून भात खात नाहीत. आणि कधीतरी मटण चिकन असेल ना तर भात बनवते मी त्यांच्यासाठी. ती पण कसं माहीत आहे, भाताचं उकळून घेते पूर्ण तांदूळ आणि उकळून घेतल्यानंतर त्याचं पाणी फेकून देते आणि नंतर तो भात कुकरमध्ये झाकून ठेवते आणि तो भात कधीतरी खातात, का तर त्यांचं पोट भरत नाही असं. बघितलं, मस्तपैकी असा मसाला तयार झालाय. हे बघ, सचिन आले वाटतं. तेच आहे.
तिला म्हणणार ती गोल गोल काप, तिने काप म्हणूनच तर सचिन डायरेक्ट मधून चाकू मारला खात.
मच्छी ना माझ्या फोनला पण दुखणं आलं आता.
हा.
त्याचा समोरचा मला वाटतं कॅमेऱ्यामध्ये ना मुंग्या यायला लागल्या त्यांना.
मग कडवड ना मग.
कसला कडू, मुंग्याचा कडू.
मुंग्याचा.
दीदी ऐकलं का? ऐक ना, तुझ्या पप्पाचा बोल नाही.
हा.
ते म्हणते फोनच्या कॅमेऱ्याला समोर मुंगळ्याला कसं म्हणून.
बघितलं का, असं काम आहे. तर असं मच्छीचं कालवण मी बऱ्याच दिवस झालं बनवलं नव्हतं, तर म्हणलं आता असं बनवते. नाही तर मी मसाल्यामध्ये सगळी मच्छी टाकते, 2 मिनटं 3 मिनटं ठेवते, नंतर गरम पाणी ओतते. पण आज पाण्याला उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये मच्छी टाकायला लागली. तर म्हणलं आज असं कालवण करून बघावं. हे बघा, सगळी मच्छी आता ह्याच्यामध्ये टाकली. आता त्याला मस्तपैकी शिजू द्यायची. आणि माहीत नाही तर तुम्हाला कालवण कसं दिसतंय, मला तर खूप भारी वाटायला लागले झाले ते. हे बघ, इकडे मच्छीसुद्धा फ्राय व्हायला लागली. एकदम कडक फ्राय करायची.
तर एकदम मस्तपैकी कडक अशी मच्छी फ्राय झाली. तर आता मी काय करते, सगळी मच्छी फ्राय करून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, ठीक आहे. अशी दाबून दाबून फ्राय करायची, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी आहे ना ते निघून जातं आणि मच्छी एकदम मस्त कडक फ्राय होते. तर बघितली सगळी मच्छी मस्तपैकी अशी कडक फ्राय करून झाली. आता कढई जेवढी टाकली तेवढीच राहिली, ती पण करून घेते आणि झालं की मग संपले जेवण बनवायचं.
कशी घाण कलर दिसतोय.
कसला भात केला? तर जेवण मस्तपैकी झालंय. भांडेसुद्धा भरपूर असे पडलेत, आता भांडे घासायच्यात. आणि म्हणलं होतं खाली चालायला जायला येईल, पण थंडी खूप जास्त आहे, तर म्हणलं आता जाऊ द्या नको, थंडी पण वाजायला लागली, घरातच 5-10 मिनटं चलल आणि बसेल, ठीक आहे. तर चला छोटासा व्हिडिओ इथं संपवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.